नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. नवीन डब्ल्यू डी उत्तर भारता दिशेने सरकतोय. बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला म्हणजे श्रीलंकेच्या आजूबाजूने केरळ, तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी वातावरण आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील पुढील पावसाचा अंदाज तीन दिवसात काय असेल ते आपण थोडक्यात बघणार आहोत. महाराष्ट्रात आज काही प्रमाणामध्ये नांदेड, चंद्रपूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. आपण बघतो की तामिळनाडू, केरळ, कर्नाटक या सर्व भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. जी एफ एस मॉडेलने सध्या तरी सोळा तारखेला उद्या फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. सतरा तारखेला मात्र थोडं मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात किंवा अगदी गडचिरोली, चंद्रपूरच्या पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. आणि आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे अठरा तारखेपासून तर पावसाचं वातावरणच कमी होत आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणाचा जोर काहीसा कमी होईल, परंतु भाग बदलत स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्कायमेटने उद्या सोळा तारखेला गडचिरोली, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. याच भागात सतरा तारखेलाही पावसाळी अंदाज स्कायमेटने, अठरा तारखेपासून स्कायमेटने देखील महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज नाकारला आहे. मात्र आपण बघतो की केरळ, तामिळनाडू, कर्नाटकाचा दक्षिणी भाग या ठिकाणी जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. एकवीस बावीस तारखेपासून अंदमानात मान्सूनचा प्रवेश होतो, त्यासाठी अनुकूल वातावरण या तारखांना आहे. त्यामुळे मान्सून सध्याच्या अंदाजानुसार या मॉडेलनुसार तरी वेळेत येईल. जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत म्हणजे एकवीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत अंदमानात जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे आणि मान्सूनला पुढे सरकण्यासाठी सुद्धा अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. मी यापूर्वी सांगितले की आपण E C M W F मॉडेलवर अधिक विश्वास करतो. सोळा तारखेला E C M W F मॉडेलने महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज दिला आहे. सतरा तारखेलाही थोडं दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात देखील हलकं वातावरण असू शकतं. अठरा तारखेला याही मॉडेलने पावसाचा अंदाज नाकारला आहे, मात्र पश्चिम महाराष्ट्रात थोडं वातावरण दाखवण्यात येत आहे. या मॉडेलच्या अंदाजावर आपण पंचवीस तारखेपर्यंत जरी नजर टाकली तर दोन्ही समुद्रात जरी वादळी परिस्थिती निर्माण झाली तरी ती विरुद्ध दिशेने सरकत असल्यामुळे पुढील पावसाचा अंदाज आत्ताच निश्चित नाही. आपण ई सी एम डब्ल्यूच्या ए I F S मॉडेलनुसार जर बघितलं तर मान्सूनला तीस तारखेपर्यंत पुढचा प्रवास करण्यासाठी अगदी केरळपर्यंत अतिशय अनुकूल वातावरण आहे. मात्र मान्सून खूप लवकर येईल अशा प्रकारचा जो अंदाज दिला जातो आहे तसं होणार नाही, मान्सून वेळेतच येईल. आपण बघतो नाशिकच्या काही उत्तरेकडील भागात, धुळे आणि नंदुरबारच्या काही भागामध्ये, थोडं चंद्रपूरच्या गडचिरोलीच्या भागामध्ये पावसाळी वातावरण आज तयार झालं होतं, परंतु फार पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात आज जाणवला नाही. साधारण वीस तारखेपासून अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागराच्या दिशेने जोरदार वारे प्रवाहित होतील. यातून एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होणं अपेक्षित आहे, परंतु सध्या ती थायलंड म्यानमारच्या दिशेने बनेल असा अंदाज आहे. परंतु अजून ही सिस्टम बनायची आहे, त्यामुळे नेमकी ही कशी बनेल, कुठे बनेल याविषयीचे अंदाज बदलू शकतात. त्यामुळे आपण यावर ठाम अंदाज आता देऊ शकत नाहीत. मात्र युक मात्र निश्चित आहे की या दरम्यान एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होईल. येत्या तीन दिवसात महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता कायम ठेवण्यात आलेली आहे. मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागातही हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो आपण बघतो उद्या फार मोठं नाही परंतु हलकं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात काही भागात तयार होण्याची शक्यता आहे. या मॉडेलने आपल्याला महाराष्ट्रामध्ये उद्या पावसाळी वातावरण बऱ्याच विभागात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्याबाईनगर, मुंबई या परिसरात वातावरण दाखवलं जातं आहे. परंतु किती वातावरण उद्या तयार होईल ते आपण बघूया. उद्या रात्री उद्या रात्री उशिरा सोलापूरच्या काही भागात जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातो. यामुळे सतरा तारखेला देखील पावसाळी अंदाज वाशिम, हिंगोली, वर्धा, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नाशिक ते जवळपास कोल्हापूरपर्यंत पावसाळी वातावरणाचा अंदाज पावसाळी अंदाज सतरा तारखेला देखील आहे. हे पावसाळी वातावरण थोडं दक्षिणेकडे झुकण्याची शक्यता असून त्याचा प्रभावही कमी होईल अठरा तारखे. एकोणीस तारखेपासून पुढे महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव संपलेला असेल. जवळपास चोवीस तारखेपर्यंत पुढे पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही.
या दरम्यान बंगालच्या उपसागरात खास करून अंदमानात मान्सून दाखल होणं अपेक्षित आहे आणि मान्सूनचा पुढील प्रवास देखील सुरू होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.